छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्य घडवले शिवबांनी, मावळे होते साथीला. स्वराज्य घडवले शिवबांनी, मावळे होते साथीला. गर्व कधी नाही जातीचा, कारण अभिमान आहे या मातीचा, अभिमान आहे या मातीचा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि एक आदर्श शासनकर्ता छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथम मानाचा मुजरा. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे गुरुजनवर्ग आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज एका महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे. त्यांचा संपूर्ण देशाला नाही तर जगाला अभिमान आहे. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सुमारे 750 वर्षानंतर ही जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळील शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई भोसले आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. शिवनेरी गडावरील शिवाई या देवीमुळे माता जिजाबाई यांनी त्यांचे नाव शिवाजी असे ठेवले. वयाच्या 15व्या वर्षी शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली. शिवरायांच्या मनात कर्तृत्वाची जाणीव करून देण्यासाठी जिजाबाईंनी त्यांना राजनीतीही शिकवली. शूरवीरांच्या गोष्टी, रामायण, महाभारतातील गोष्टी सांगून त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. अशा या संस्कारामुळे शिवाजीराजे घडले. शिवाजी महाराज जेव्हा पुण्याचा राज्यकारभार पाहत होते तेव्हा त्यांनी स्वतःची राजमुद्रा तयार करून घेतली. ही राजमुद्रा संस्कृत भाषेत होती. या राजमुद्राचा मराठीत अर्थ असा आहे की जोपर्यंत प्रतिपदेचा चंद्र वाढत जातो आणि साऱ्या विश्वात वंदन होतो, तशी शहाजीचा पुत्र शिवाजीची राजमुद्रा व तिचा लौकिक वाढत जाईल. 1640मध्ये शिवरायांचा विवाह सईबाई निंबाळकर यांच्याशी झाला. शिस्तबद्ध लष्कर आणि प्रशासकीय यंत्रणेच्या बळावर शिवाजी महाराजांनी एक सामर्थ्यशाली राज्य निर्माण केले. इसवी सन 1645मध्ये शिवरायांनी आदिलशहाच्या पुणे प्रदेशाच्या आजूबाजूचा कोंढाणा, तोरणा, सिंहगड व पुरंदर या किल्ल्यांचा ताबा घेतला.
6 जून 1674 रोजी शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. शिवाजी महाराज हे कुशल राज्यकर्ते होते. त्यांनी अष्टप्रधान मंडळ सुरू केले. प्रत्येक व्यक्तीस मंडळाची पदे आणि स्वराज्याची ठराविक जबाबदारी दिली. शिवाजी महाराज हे मराठी संस्कृत भाषेचे समर्थक होते. प्रजेवर मुलाप्रमाणे प्रेम करणारे ते राजे होते. स्वराज्याची शपथ घेऊन स्वातंत्र्य स्वराज्य निर्माण करणारे राजे होते. महाराजांचा हा आदर्श आपण घेतला पाहिजे. शिवजयंतीला नुसता शिवरायांचा जय जयकार करण्यापेक्षा प्रत्येक दिवस शिवरायांच्या विचारांनी प्रेरित केले पाहिजे. शिवरायांचे भक्त आपण तेव्हाच शोभून दिसू जेव्हा आपण एकत्र येऊन देशाच्या भल्याचे काम करू. आपल्या आयुष्याला स्फूर्ती देणाऱ्या राजाला माझे कोटी कोटी अभिवादन. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.